The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. औसा येथील काँग्रेस नेते श्री अमर खानापुरे यांच्या औसा जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे भव्य उद्घाटन काल संपन्न झाले. दिनांक 27 जानेवारी रोजी औसा येथील कुमारस्वामी महाविद्यालयाच्या जवळ औसा जनता अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मुख्य शाखेचे उद्घाटन राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे होते. त्यानिमित्त काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, महाराष्ट्र राज्य बाजार समितीचे उपसभापती संतोष सोमवंशी, लातूरचे माजी महापौर दीपक सुळ, माजी नगरसेवक श्री गिरीश पाटील, मारुती महाराज साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन गणपतराव बाजुळगे, वीरशैव समाजाचे अध्यक्ष सुभाषप्पा मुक्ता, काँग्रेस कमिटीचे सचिव श्री बसवराज धाराशिवे, प्राध्यापक अशोक खानापुरे, औशाचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, युवा उद्योजक हनुमंत राचट्टे, इम्रान सय्यद यांच्यासह परिसरातील इतर मान्यवर व औसेकर नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात औसा जनता अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे प्रथम खातेदार श्री सुभाषप्पा मुक्ता व प्रथम ठेवीदार औशातील युवा व्यापारी श्री महेश बिदादा यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री अमित विलासराव देशमुख आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या भाषणाचा उपस्थितांनी दिलखुलास आनंद लुटला.
राजकीय आयुष्याची सुरुवात भैयांच्या सानिध्यामध्ये झाली. सहकाराच्या याच्यामधलं पहिलं पाऊल आपल्या उपस्थितीमध्ये राहिलं. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य हे आमच्या पाठीमागं असंच राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्यासोबत जे संचालक मंडळ आहे, व्हाईस चेअरमन म्हणून अविनाश पवार त्या ठिकाणी काम करत आहेत. सचिव म्हणून त्या ठिकाणी किशोर पारुडकर आहेत. सहसचिव म्हणून आज थोडंसं दुःखद घटना, माझे मित्र ॲडव्होकेट दीपक राठोड त्यांचे वडील वारल्यामुळे ते इथं उपस्थित नाहीत, ते त्या ठिकाणी काम करत आहेत. माझे मित्र निळकंठ कुठे, प्रशांत भोसले, मंजुषा हजारे, रविकांत भावले ही सर्व मंडळी या ठिकाणी, अलीम तांबोळी आहे, ही सर्व मंडळी संचालक मंडळ या ठिकाणी काम करत आहे. आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विश्वास देतो की औसा शहरामधील या पतसंस्थेचे जे सर्व सभासद आहेत आणि सर्व नागरिक आहेत, जे ठेवीदार आहेत, आपल्या सर्वांच्या विश्वासाला तडा जाणार नाही. या सर्व नेते मंडळींनी जे चांगलं काम केलेलं आहे हेच काम पुढे घेऊन जाऊ. लातूर जिल्ह्यामध्ये जो सहकाराचा पाया आदरणीय साहेबांनी रचला आहे त्याचाच औसा शहरामध्ये आणि औसा तालुक्यामध्ये त्याच पाठोपाठ काम करण्याचा आणि आपल्या सर्वांच्या विश्वासास येणाऱ्या काळामध्ये पात्र राहून काम करू, हा सर्व संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांना विश्वास या ठिकाणी देतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात. आदरणीय ओमदादा, आदरणीय भैयासाहेब या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत व्यक्त करून, आभार व्यक्त करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पुढची नावं घेताना थोडं मनात येले भैया, आमचं बी पक्षाचं त्या सोयाबीनच्या व्हरायटी सारखं झालंय. नुसतं शिवसेना म्हणून जमत नाही, परत उद्धव घाट म्हणावं लागतंय. आणि अफसरभाई राष्ट्रवादीचं बी तसंच झालंय. आता वाचलंय फक्त काँग्रेस भैया. ती पक्षाचं बघितली मला सोयाबीनच्या व्हरायटीचीच आठवण येते. असो, अफसरभाईंनी जिमचं उद्घाटन केलं पण व्यायाम करते का नाही मला माहित नाही. आणि मोगळा माणूस भैया, मी म्हणलं माझा एकही फोन मी मिस होऊ देत नाही, आणि त्यांनी मोकळेपणाने सांगितलं मी एकही फोन उचलत नाही म्हणले. फोन न उचलता लोकमतात राहणं सोपं नसते भैया, ते राहते. साहेब, फोन उचलायची सवय सुद्धा साहेबांकडूनच. साहेब, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री असलेला माणूस साहेब, आता नगरसेवक झालं तर अडचण होती, पण मुख्यमंत्री पदावर असलेले विलासरावजी देशमुख साहेब कुणाची गाडी अडवलं म्हणून जर लातूरमधनं फोन आला तर साहेब उचलायचे आणि त्याला रिप्लाय करायचे. मला वाटतं ह्याच्यापेक्षा काय असलं पाहिजे. आम्ही शिकलो साहेब त्यांच्याकडनं बघून, ही प्रेरणा साहेबांकडे बघून मिळाली आणि निश्चित त्यांचं स्मरण वारंवार तुम्हाला आम्हाला नेहमी कायमस्वरूपी होत राहतं. ह्या कालावधीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातलं राजकारण तर आपण बघतोय मागच्या 5 वर्षापासून सत्तेतले विरोधात, म्हणजे एकाच टर्ममध्ये सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सत्तेतही जाऊन बघितलं, विरोधातही जाऊन बघितलं, पुन्हा दोन्ही फुटून मिसळून विरोधात गेले. म्हणजे मी तर म्हणतो साहेब, गावचा सरपंच सुद्धा फुटत असताना विचार करतोय की अरे ह्या पॅनल मधून निवडून आलतो त्या पॅनलमध्ये जाऊ कसा. पण आमदार काय, खासदार काय, मंत्री काय, अशा काय कोलांटवड्या होत्या. खरंच भाजपवाल्यांनी मानलं पाहिजे, काय नेमकं औषध तुमच्यापाशी आहे की असलं स्थित्यंतरण स्थलांतर तुम्ही करू शकता. आणि खरं साहेब, मी राजकारण म्हणून राजकारणात आलो नाही किंवा काहीतरी नेता व्हायचंय, आमदार व्हायचंय, खासदार व्हायचंय म्हणून नाही, अजिबात नाही. ज्या पद्धतीनं राजकीय विरोधक आपल्याला नको म्हणून माझ्या वडिलांना संपवण्यात आलं, मला त्या व्यक्तीला दाखवून द्यायचं होतं की तू एक पवनराजे जरी संपवले असतील तर त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे तुझ्या पुढे खंबीरपणे उभा करीन, ह्या भावनेतनं मी साहेब राजकारणात आलो होतो. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता ही तुम्ही बँक काढली खानापुरे साहेब, पण ही लय अवघड काम आहे. लोकांचे पैसे आपण घ्यायचे ना आपण राखण बसायचे त्याला. माझं म्हणणं लक्षात आलंय का? ते बिचारं जाऊन आपल्याकडे एफडी करतंय, त्याचं टेन्शन आपल्याला देऊन जाऊन बसतंय. आपल्याला ताण ती कुठं गुंतवायची, आपल्याला ताण कुणाला कर्ज द्यायचं. आणि तुम्ही आता राजकारणात आहे म्हणलं तर कठीणच काम आहे. कर्ज मागायला आलं नाही दिलं, बघतोच म्हणते पुढच्या निवडणुकीला पण. बरं, राजकारणात आहे म्हणून मोठा मन करून दिलं आणि नाही फेडलं म्हणून वसुला गेलं तरी पुन्हा बघतो म्हणते अजून डबल. ही सोपं म्हणजे आमच्याकडे तर तशी पद्धत आहे साहेब. आता तिकडं लातूरकडं फार वेगळी सवय साहेबांनी लावली, सहकारातनं फार मोठ्या प्रमाणात समृद्धी आणली, लोकांना व्यवहार वेळच्या वेळेला करायचे, कारखान्याला ऊस सुद्धा त्या पद्धतीनं घातला पाहिजे, ही सवय सगळी मला वाटतंय मांजरा परिवाराच्या माध्यमातून साहेबांमुळं आणि साहेबांचा तोच वारसा आपण सुद्धा तितक्याच ताकदीनं पुढे नेत आहे. अमरजी, तुम्ही म्हणसाल नाही तर याला बोलून गोळ केला काय की म्हणसाल पुन्हा बाहेर, कारण माझ्या भावाने बी एक मी त्या सारखं म्हणतो आता इकडे डोकेदुखीच आहे राव म्हणलं. आता येईल अनुभव तुम्हाला भविष्यात.
पण तरी सुद्धा एका वेगळ्या उद्देशानं की औसा येथील लहान व्यापाऱ्याची प्रगती व्हावी, त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी हातभार लागावा, या चांगल्या उद्देशानं आपण या मल्टीस्टेटची स्थापना केलेली आहे. निश्चित आपल्या माध्यमातून अनेक संसार त्या ठिकाणी फुलवले जातील, अनेक व्यवसायाला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत होईल. आणि तुम्हाला मी विनंती करतो बाबांनो, घेतलेलं कर्ज वेळेवर फेडा, म्हणजे त्यांची संस्था बरी चलल. नाहीतर खासदाराच्या बाबतीत असं असतंय साहेब की खासदाराची निवडणूक झाली आणि 6 महिने गेले नाही तवरच तर खासदाराची बातमी आलेली असती, खासदार दाखवा आणि 500 मिळवा. माझ्या बाबतीत नाही ना तशी परिस्थिती. 11 तालुके आहेत साहेब, पण 11वी तालुक्याला मी कधी असा कमतरता जाणवू दिली नाही किंवा औसा आणि निलंग्याला असं कधी जाणवू दिलं नाही की खासदार धाराशिवचा आहे, ही लातूरचा आहे, तिकडं सोलापूर जिल्ह्यातला पण एक बारशे आहे, त्यालाही कधी संपर्काची कमतरता जाणवू दिली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, फोनवर तर साहेब सगळ्यांसाठी 24 तास अखंडपणे उपलब्ध आहेत. आणि आपण जर अखंडपणे 5 वर्ष अविरतपणे प्रामाणिकपणे काम केलं असेल तर साहेब ही जनताच आपली प्रचारक असते. आणि माझं वैशिष्ट्य असं आहे साहेब, अमित भैया, 63,000 नंबर फक्त माझ्या एकट्याच्या मोबाईलमध्ये आहेत साहेब, 63,000 मतदारसंघातलेच आहेत. आणि काय होतं आता वडगाव, वडगाव म्हणलं तर कळंबमध्ये बी वडगाव आहे, धाराशिवमध्ये बी वडगाव आहे, बऱ्याच तालुक्यात वडगाव आहे. तर पहिल्यांदा मी नाव सेव्ह करतानाच तालुक्याचं नाव, गावाचं नाव आणि माणसाचं नाव आणि त्यानं काय काम सांगितलंय. एखाद्यानं गाय आजारी आहे म्हणून सांगितलं असेल तर त्याच्या पुढे लिहून टाकतो हे जी गाय आजारी होती म्हणून, मोबाईल सेव्ह करतानाच. एकानं जॅक मागितला होता, त्याचा नंबर सेव्ह करून ठेवलाय मी, ह्यानं जॅक मागितला होता, ह्याचा डीपी जळाला होता, ह्याला लाईनमन परमिट दिला गेलता, ह्याचा वारसाचा फेर तलाठी ओढीत नव्हता, ह्याला बँक मॅनेजर कर्ज दिला गेलता. साहेब खासदाराला लय प्रश्न पडतोय, काय केलं म्हणून सांगायचं म्हणलं काय सांगायचं, तरी असं लक्षात ठेवून ठेवलेलं आहे साहेब. माझ्या फोनची सगळं जर नंबर एका ह्याच्यावर काढले की गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव आलं की त्या गावात जाऊन भाषण करताना नुसती ते 4 माणसाची जरी नावं घेतली तर मला वाटतं खासदारानं काय एक केलं हे गावाला आपोआप कळतंय. आणि साहेब हीच खरी लोक मतदार जर आपले त्या ठिकाणी प्रचारक झाले तर मला वाटत नाही साहेब कुठल्या बाकीच्या गोष्टीची आपल्याला गरज पडते. शेवटी त्या सामान्य माणसासाठी आपण आहेत असं समजून मी त्या ठिकाणी काम करतोय. निश्चित आपला फार मोठा आशीर्वाद, फार मोठी ताकद आमच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे मागच्या वेळेस जे मताधिक्य होतं त्याच्यापेक्षा एक तरी मत आगाव पडावं ही अपेक्षा आहे, जेणेकरून की बाबा आपण आपल्या कामावर आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादावर आपण पुढे गेलो असं त्या ठिकाणी म्हणता येईल.
अमर खानापुरे हे आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक स्तरावर पक्षामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे आणि अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. ते औशाचे सुपुत्र आहेत आणि नेहमी औशासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे हा सातत्यानं त्यांनी विचार जोपासलेला आहे. गेल्या अनेक दशकापासूनचा माझा त्यांचा परिचय आहे. आदरणीय सोनिया गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सारे कार्यरत असताना, म्हणजे आदरणीय सोनिया गांधीजी आमच्या पक्षाच्या अध्यक्षा म्हणून जेव्हा त्या काम पाहत असत, त्या काळापासून ते समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आणि आज इथं आल्यानंतर खरंच मला त्यांचं मनापासूनचं कौतुक करावंसं वाटतं. त्यांच्या संघटन कौशल्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती होती आणि आम्हाला असं वाटलं होतं की त्यांचं संघटन कौशल्य हे फक्त काँग्रेस पक्षापुरतं मर्यादित आहे, पण इथं आल्यानंतर असं जाणवत आहे की त्यांचं संघटन कौशल्य महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच राजकीय पक्षामध्ये आहे. असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व अमर खानापुरे यांचं आहे, हे देखील मला इथं आवर्जून नमूद केलं पाहिजे. लातूरचा जन्मच उस्मानाबाद जिल्ह्यातून झाला. खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की माझा जन्म उस्मानाबाद जिल्ह्याचा आहे, माझा, कारण माझं जे बर्थ सर्टिफिकेट आहे, जन्माचं जे प्रमाणपत्र जे डॉक्टर देतात त्याच्यामध्ये लातूर तालुका आणि उस्मानाबाद जिल्हा असं नमूद केलेलं आहे. त्यामुळे ते बर्थ सर्टिफिकेट सुद्धा घेऊन उस्मानाबादमध्ये मी उमेदवारी मागू शकतो.
असं जरी असलं तरी आता मी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यामुळं असा काही वेगळा विचार आम्ही काही आमच्या डोक्यामध्ये आणण्याचं कारण नाही. पण ओमराजे ज्या जिद्दीनं उभे राहिले याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज खरं म्हणजे तुम्ही इथं आला आहे बरं झालं, कारण तुमचे अनेक गुपितं आता त्यांनी मला सांगितले, मला माहीतच नव्हतं. फिटनेस 40 किलोमीटरची मॅरेथॉन याच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यांचा संपर्क, असाही संपर्क कोणी ठेवू शकतं हे आज आम्हाला कळालं. आमचे दीपक सूळ, श्रीशैल उडगे डोक्याला हात लावला त्यांनी. म्हणजे एखाद्याने फोन केला, राम सुरवसे गाय आजारी आहे, काय कल्पना आहे, विलक्षण कल्पना आहे. आणि असे 63,000 नंबर त्यांच्या फोनबुकमध्ये आहेत. अजब आहे. आणि असे सुद्धा लोकप्रतिनिधी असतात. हे खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या हिताची जोपासना करणारे लोकप्रतिनिधी म्हटलं तर ते ओमराजे आहेत, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि परवाच्या या निकालावर तर अनेक गमती जमती आहेत. म्हणजे विधिमंडळ पक्ष ज्याचं आयुष्यच 5 वर्षाचं असतं, त्या विधिमंडळ पक्षालाच पक्षाची मान्यता देऊन टाकली. म्हणजे महाराष्ट्र विधानसभेनं एक नवा पक्षच जन्माला घातला, ज्याची नोंद निवडणूक आयोगाकडे नाही. कुठं आहे नोंद? ज्याची नोंदच निवडणूक आयोगाकडे नाही, एक नवा पक्ष जन्माला घातला. आणि आता डॉक्टर अफसर आपका चल रहा है हियरिंग, तो शायद वैसा ही होगा.
त्यामुळे हे जे सगळं चाललेलं आहे कशासाठी चाललंय? निधी, निधीसाठी. सामान्य माणसाला निधी मिळाला पाहिजे. कोणाला मिळाला निधी? सामान्य माणसं इथं बसले आहेत, कुणाला मिळाला निधी? हा, इथं डॉक्टर अफसर शेख तुम्हाला भरपूर निधी मिळालेला आहे. औसा याला एक इतिहास आहे. औसा एक मोठं शहर होतं. रत्नापूर, आमचं लातूर आता जे आहे ते लहान होतं. म्हणजे रत्नापूर लहान भाऊ आणि औसा मोठा भाऊ असं होतं एका काळी. आणि ओमराजेकडनं देखील आमच्या अपेक्षा आहेत की उद्या खासदार म्हणून जेव्हा तुम्ही निवडून याल पुन्हा, तेव्हा औसा विधानसभेमध्ये केंद्राच्या राज्याच्या ज्या योजना आपल्याला खेचून आणता येतील त्या आपण खेचून आणल्या पाहिजेत, हे मला त्यांना आवर्जून या ठिकाणी या निमित्तानं सांगितलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेळ आहे अमर, अजून अमरनी खूप तयारी केली होती. हो ना, म्हणूनच त्यांनी सगळ्यांना बोलवलंय की आता आपल्याला लढायला खूप अवधी आणि वेळ आहे, त्यामुळे सगळेच इथं आलेले आहेत. म्हणजे काँग्रेस आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, सगळेच या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आणि आपली ही वैचारिक लढाई आहे, काही वैयक्तिक लढाई नाही. महाराष्ट्र हा सत्याच्या बाजूने उभा राहणार, सत्याच्या बाजूने. आणि सत्य काय आहे हे महाराष्ट्राला अवगत आहे आणि महाराष्ट्र मतदानातून ते दाखवून देईल की सत्य काय आहे. संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. श्याम आणि सचिन, असं वाटतं की तुम्ही क्रिकेट टीमचे खेळाडू आहात. म्हणजे रोहित, सचिन, विराट अशीच नाव आहेत, श्याम आणि सचिन. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, तेव्हा ही जबाबदारी पारदर्शकपणे, गुणवत्तापूर्ण, शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतमजुरांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी आपण जीवाचं रान करून काम कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि तुमच्या कामाचा पहिल्यांदा फायदा हा ओमराजेंना झाला पाहिजे. ते आता उमेदवार आहेत, अजून समोरचा उमेदवार ठरलेला नाही, त्यामुळे त्यांचा ठरायपर्यंत आपण खूप पुढे निघून जाऊ. या बाबतीत आपल्या कुणाच्याही मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. आता ओमराजे तुम्ही म्हणालात अगदी म्हणजे हे 30-40त असतील, एका सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद हे आता तुम्हाला दिलेलं आहे. बाजुळगे गुरुजी कुठे आहेत बघा बरं, ते त्यांना असं वाटलं होतं की पुन्हा मला संधी, म्हणजे मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं ते मला म्हणाले होते. पण ठीक आहे, हे आपले एकनाथ आणि अजित आहेत असं समजू. फार मनाला वाईट वाटून घेऊ नका. असं जरी असलं तरी श्रीशैल उडगे सत्याचा लढा, आणि मला विश्वास आहे की किमान आता तरी बाजुळगे सर हे तुमच्या बरोबर येतील. असो, हे सगळे ह्या सगळ्या राजकारणातल्या सहकारातल्या गमती जमती आहेत. याचा अर्थ असा नाही श्यामही आमचाच आहे, सचिनही आमचाच आहे, शेवटी आम्हाला हे सरकार चालवायचं आहे आणि अमर तुम्हालाही त्याचा उपयोग होईल. काही खाते उघडायचे आहेत, काही डिपॉझिट घ्यायचे आहेत वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला आता वाहतूक यंत्रणा आणायची आहे, त्याला ॲडव्हान्स द्यायचा आहे, मग अमर आहेच. तुम्ही ओमराजे म्हणालात की नाही, हे डिपॉझिट तुम्ही घेतलंय, आता ह्याचं काय करायचं पुढे, काय काळजी करू नका, श्याम आलेला आहे. त्यामुळं डिपॉझिटदार आला जरी असला तर तुमचा ग्राहक तयार आहे, काय काळजी करू नका. म्हणजे आज ही जी वित्तीय संस्था आहे, कदाचित एखादं कोटी रुपयाचं भाग भांडवल तुम्ही एकत्र केलं असेल, पण हे भाग भांडवल जेव्हा 1000 कोटी रुपयाचं होईल तेव्हा खऱ्या अर्थानं आपण हे जो रोपटं इथं लावलेलं आहे त्याचं वटवृक्ष झालं असं आपल्याला म्हणता येईल. मग त्या दिशेनं आपल्याला ही पावलं उचलायची आहेत, खूप पुढे जायचं आहे.
आणि या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही आमच्या बरोबर असावं अशी एक विनंती आणि एक आग्रह या निमित्तानं मी आपल्या पुढं करू इच्छितो. यापेक्षा अधिक भाष्य करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आज ते आपले खासदार आहेत, त्यांच्या निवडणुका केव्हाही आता जाहीर होतील, तेव्हा त्यांना येणाऱ्या निवडणुकांच्या शुभेच्छा पुन्हा एकदा मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि महाराष्ट्रामध्ये आता कोण कुठं निवडून येईल आणि निवडून येणार नाही अशी काही भाकीतं होत आहेत, पण मी तुम्हाला खात्रीनं सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे घडायचे ते घडेल, पण धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजेच निवडून येणार, एवढंच या निमित्तानं सांगून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.